काय झालीस? कशाला झालीस?
तू.
लगाने से पहले बाप से बात कर.
जब जब इस धरती पे पाप और अंधकार बढ़ेगा, मैं उनका सर्वनाश कर दूंगा.
Normal, Tralalero, Tralala. It's not even any more Girafa Celestial.
तर आमच्याकडे बाबू आवाज कमी कर,
They can still be gold, they can still be diamond, rainbow, et cetera. They just can't be any more normal ones since we've already gotten one.
आवाज कमी कर.
But yeah, with ten minutes left, let's see what else we can get. Like, here we go. This counts over this way. Since it's technically diamond, it is different, so we'll got to.
तर आमच्याकडे आज आहे फॅन्सी ड्रेस Competition.
So here, we've got some Ariana here.
तर आहोंची अशी तयारी चाललेली आहे.
Okay, yeah, got this.
तर ही तयारी तुम्हाला वाटेल कोणासाठी चालली ना, तर ही तयारी अ, मुलांसाठी नाही, तर ही तयारी माझ्यासाठी चालली आहे.
Be the first rainbow god that we just have a ton right now, but yeah, bye bye.
आणि खूप Unique असा लुक असणार आहे आणि अ, खूप भारी लुक असणार आहे.
Yup, I'm not even allowed to
आणि त्याचा आउटफिट त्याचा आउटफिट मी अ, स्वतः रेडी केला आहे.
like that our luck ran out.
जस्ट आता रेडी झाला आहे, जवळजवळ नऊ वाजले असतील आणि दहा साडेदहापर्यंत आपल्याला रेडी व्हायचं आहे.
So yeah, there's two times and
सो त्याचा आउटफिट मी रेडी केला आहे. आणि आहो म्हणजे मी जेव्हा लहान मला स्वतःला माझ्या म्हणजे गॅदरिंग वगैरे असली ना का स्वतःला मी सगळं शोधून आणायची, हे कुठे आहे ते कुठे आहे.
okay,
खूप फिरायला लागायचं. म्हणजे माझ्या आई अं, म्हणजे अं, अशा काही गोष्टी लागल्या, अगदी टिकली, नथ बोल किंवा एखादी बिंदी असं काय बोल, तर खूप खूप लांब लांब जाऊन ह्याच्या त्याच्याकडून मागून आणायला लागायचं. आणि यावर्षी मी खूप जास्त फ्री आहे, त्याच्यामुळे अम, मला मजा करायला भेटते. तर अम, अ, आहोनी माझ्यासाठी कॅब बनवलेली आहे आणि ह्याच्यानुसार तुम्ही अंदाज लावू शकता की समजेल की काय होणार आहे, पण थोड्या वेळातच लुक क्रिएट होणार आहे, सो नो
yeah, just like that, our luck is
वासुदेव होणार.
प्रॉब्लेम.
darn, bro.
हा
Oh my gosh, an hour down.
Vasudev फोडला फोडला.
वासुदेव होणार आहे बोलते. सो कंटिन्यू राहा आणि खूप जास्त आजच्या ब्लॉगमध्ये खूप जास्त मजा येणार आहे, खूप जास्त फन होणार आहे, खूप जास्त आम्ही मजा करणार आहोत. आमच्यासोबत तुम्ही सुद्धा आमचा आमची मजा एन्जॉय करा. सो कंटिन्यू राहा. सो आता या दोघांची तयारी झालेली आहे आणि आपण विचारूया आता कोण कोण काय काय झालंय. अ, स्वराज्य, तू काय झालायस? हनुमान कसा करतो? असा करतो. आणि आराध्य, तू काय झालायस? हा, त्याला नाही माहित काय हो हा काय झालाय तो? काय हो?
मग तुला बोलता नाही येत? सरू, तू काय झालायस? हनुमान. हनुमान कसा करतो? थांबा दाखव. ए डॅडू आहे, डॅडू ना नाही जा बोलायचा.
काय बोलतो त्याला? डॅडूला डॅडू कपडे.
तुटली.
जय हनुमान, ज्ञान गुण सागर, जय हनुमान, जय हनुमान, बजरंगबली की जय.
एक्साइटेड कधी आहे बघ.
सगळी होणार आहेत हा, लवकर काढायचं नाही. सगळी होणार आहेत. कोण कोण काय काय भूत होती ना, भूत, त्यांना वध करायचा हा तू. जी जी भूत होती ना, युवांसा, अं, रियान दादा, रियान दादा नाही, अं, जिद्दू, भूत होती ना, त्यांचा वध करायचा तू. तो बघ, तो पण सैल पडला.
मी हनुमान चाललोय, जाऊ नको जवळ, हनुमान चाललोय. हम्म, जाय हनुमान. ऍक्टिंग लगेच.
तर इथे आता माझी मेकअप चाललेली आहे आणि बाहेरून मेकअप आर्टिस्ट मी बोलवले आहे.
तवा तवा मूड मध्ये होता, नंतर सगळा घातला. हा. हो, हो, बघ.
इकडं लावा ना, तू दिस.
खाली नको, खाली कशाला?
असं करा असं.
तिच्या इथं काला काला काहीतरी लावलेला आहे ना.
मास मास.
काला काला नाही, तिचा खूप मोठा आहे, तुम्ही लयच बारीक लावला हो.
तील तील.
हे वेनसडे आणि तो संडे तिथे बसलेला आहे.
थांबा, काय कमी आहे बघायला बोले ना.
तुम्ही एकदा गुगल वर शोधा.
राहू दे, राहू दे, नाही समजायचं, राहू दे.
सर्किट.
गंगूबाई काठेवाडी.
सर्किट, उधर जा, उधर जा, आरती करने को.
आरती बारा वाजलं.
या.
अरे मी कसा माईक हातान धरू? <laughs> मी माईक कसा हातान धरू?
नाही, माईक धरायला. ये.
तेच तर.
हे तू प्रसाद कसा घेशील?
काय?
ए, ठाकूर मेरे को हाथ देते.
मेरे पास ही नहीं है. मोये मोये.
चला, बाकीच्यांनी बसून घ्या.
ए, योजन भाऊ, इकडे बघा.
Hello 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 hello. चला बसून घ्या. चला चला, बसून घ्या तिथं.
जवानची बायको.
रेडी ना? चला चला, तिकडे जा, तिकडे जा, साईडला. तर नमस्कार, मी विवेक पाटील, निवेदक, सूत्रसंचालक आणि समालोचक, आपलं सर्वांचं मनपूर्वक मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. आमचा पाटील परिवार आणि पाटील कुटुंबाचा गणपती बाप्पा मोरया. आणि आज आहे शेवटची रात्री, दुसरी रात्र, म्हणजे आजचा गुरुवार आणि गुरुवारची ही रात्र आहे. आणि या रात्री आयोजन केलेलं आहे फॅन्सी ड्रेस म्हणजे वेशभूषा परिधान, वेशभूषा स्पर्धेचं, फॅन्सी ड्रेस स्पर्धेचं. या स्पर्धेमध्ये इच्छुक स्पर्धकांनी, आमच्या पाटील कुटुंबातील, पाटील परिवारातील स्पर्धकांनी भरपूर उत्स्फूर्तपणे प्रतिसाद केलेला आहे आणि सहभाग घेतला आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी सहभाग घेतला आहे. सर्वांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपण.
आणि कार्यक्रमाला लगेच सुरुवात करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देवं सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या फॅन्सी ड्रेस स्पर्धेला सुरुवात करूया. स्पर्धेचे नियम काही सांगतो. पहिल्यांदा आपलं नाव सांगायचं आहे, त्यानंतर आपण काय झालो, आपण कोणती फॅन्सी ड्रेस केलेला आहे, आपण कोण झालो ते सांगायचं आहे. त्यानंतर आपण आपण ज्या वेशभूषेमध्ये आहात, आपण जो कॉस्ट्युम परिधान केलेला आहे, त्या कॉस्ट्युम परिधान केलेल्या वेशभूषेला साजेल असं डायलॉग स्पीच बोलायचं आहे. आणि शक्यतो डान्स केला तर अतिउत्तम होईल. म्हणजे त्या वेशभूषेवर साजेसा असा डान्स केला तर आपल्याकडं डीजे सुद्धा आहे, त्यावर आपण नाचू शकता. ओके, समजला? रेडी? तर पहिला स्पर्धक आहे युवान पाटील. युवान पाटील आपल्या समोर आलेला आहे. तुझं नाव सांगायचंय पहिलं.
युवान आदित्य पाटील.
ओके, तू काय झालेला आहेस?
अण्णा.
बरं, कुठला अण्णा झालेला आहेस तू?
इडली अण्णा.
इडली अण्णा झालेला आहे. तर आता आपल्या समोर युवान आदित्य पाटील एक सुंदर असा डायलॉग बोलणार आहे. डायलॉग. गाणी लाव. चला, लुंगी डान्स गाणी लावायचं आहे. D J operator you.
जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद,
जय हिंद. रास्ते में चलूंगा ना डर डर के, चाहे मुझे जीना पड़े मर मर के, मंजिल से पहले न लूंगा कहीं दम, आगे ही आगे बढ़ाओ अपना दम, दाहिने बाएं दाहिने बाएं दम, नन्ना मुन्ना आइयो देश का सिपाहियों, बोलो मेरे संग जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
तर पुढचा स्पर्धक आपल्या या फॅन्सी ड्रेस स्पर्धेचा चाचूर ज्याला आपण म्हणतो, तो स्पर्धक आपल्या समोर येत आहे आणि नाव आहे जित्य योजन पाटील. नाव सांग तुझं पहिलं. माहिती आहे?
जिज्ञा.
पूर्ण नाव सांग.
ज्ञा.
मैं वचन पाटील.
तू कोण झालास? कोण झालास तू?
अण्णा.
कोण झालास तू? हा, जय श्रीराम. पहिला बोल.
जय श्रीराम.
गाणी लाव.
जय श्रीराम.
गाणी. हा कलाकार आहे. गेले गेल्या सात दिवसापासून तो बाहेर असतो. आज तो आपल्याला पागोड्यामध्ये इथं भेटलेला. कालच खारघर कोपऱ्याला कार्यक्रम होता त्याचा, कोली डान्स, तिथून डायरेक्ट इकडे आलेला आहे. रुमाल अजून सोडला नाही बघा. तर आपल्यासमोर येत आहे रियान वैभव पाटील.
माझा नाव रिहान वैभव पाटील आहे.
तू कोण झालास? कोण झालास तू?
कोली.
मग होते कोलीचा डायलॉग मस्त पैकी.
कोली कोली कोली, मी आहे कोली, सोयीला टोली.
चला, जबरदस्त होऊन जाऊ दे. मी आई कोली वाहते गाणी.
मन
स्पर्धेमधला पुढचा स्पर्धक असेल आराध्य पाटील. श्री कृष्ण गोविंद. नाव सांग पहिला, नंतर मग मी सांगतो.
माझं नाव आराध्य विवेक पाटील.
बरं, कोण आहेस तू? सर्वांना तर माहित आहे, परंतु तू सांग कोण झालेला आहेस.
कृष्णा.
कृष्ण. कृष्णाबद्दल काय दोन ओळी बोलशील?
जब जब इस धरती पे पाप और अंधकार बढ़ेगा, मैं उनका सर्वनाश
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. नक्कीच.
मोरे बंसी बजैया नंदलाला कन्हैया, मोरे बंसी बजैया नंदलाला कन्हैया, मोरे बंसी बजैया नंदलाला कन्हैया, मोहे मोहे
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आराध्यासाठी. कृष्णाचा रोल केलेला आहे. यानंतर आपल्या समोर येणार आहे नैतिक साहेबराव मगर.
माझं नाव नैतिक साबरा मगर. मी झालो एम बी बी एस मुन्ना मधला सर्किट.
मोठा.
भाईने बोला तो करने का तो करने का.
भाई ने बोला तो करने का, करने का, डांस करने का भाई.
ए, कर.
डान्स कर. पाच मार्क कट झाले, जाऊ दे, चला.
चंद्रमुखी होलची ट्राईंग केलेली आहे त्यांनी, म्हणजे जस्ट तुम्ही समजून घ्या. तर डायलॉग नाही का? Dance, okay, start.
Dialogue माझ्याकडनं.
पुढचा स्पर्धक असेल महेश.
माझं नाव महेश मगर.
गॉगल दे त्याला, गॉगल गॉगल लागेल.
आणि मी शोले मूवी मधला ठाकूर झालोय आणि मी डायलॉग बोलणार आहे आता, ऐका. सापोस, थांबा, ऐका आधी. सांपों को हाथों से नहीं, पैरों से कुचला जाता है गब्बर, और तुम्हारे लिए मेरे पैर ही काफी है.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. ठाकूर महेश मगर झालेला होता ठाकूर. यानंतर आपल्या समोर पुढचा स्पर्धक असेल, पुढची स्पर्धक आहे शौर्या.
माझं नाव शौर्य बाळकृष्ण पाटील. मी जोगवीन झालो आहे.
जोगवी.
जोगवीन, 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 दादा जोगवा द्या. दादा जोगवा द्या. कल्याण करो, तुमचं कल्याण करो, तुमचं भलं हो.
आलिया भट आहे नी सेल्फी घे.
आणि नाही.
माझं नाव योजन पंढरीनाथ पाटील आणि मी जवळमधला डोका फुटलेला शाहरुख खान झालेलो आहे.
मम्मी तो
हॅलो, बेटे को हाथ लगाने से पहले बाप से बात कर.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. यानंतर पुढची स्पर्धक असेल प्रीती.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
प्रतिक्षा विवेक पाटील आणि मी झालेली आहे जोकर. कशी दिसते?
चला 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 चला.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई.
ए विश्वम, ये विश्वम.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई. बारिश या आसमान में छोड़ दिए हैं न खुले कहीं. हो हम जैसे देखे ये जहां वैसा ही, जैसी नजर अपनी खुल के सोचे आओ. चलो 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 नए ख्वाब बुन ले. बाबा धारे प्यारे गामा बम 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 बोले, बम चिक बोले, मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोले, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोले.
ओम भूर्भुवः ओम भूर्भुवः
ओम
अग्नि भागवतरी ओम भूर्भुवः. ए अग्नि भागवतरी.
तू कोण आहे?
नाव काय तुझं?
राप्ती साहिल कडू.
काय झालीस?
Wednesday Addams.
कशाला झालीस?
क्या आपका ऑटोग्राफ मिलेगा? मैं अपना नाम सिर्फ खून से लिखती हूँ. आपसे यही उम्मीद थी. मैंने ये नहीं कहा कि खून सिर्फ मेरा होगा. नहीं.
<laughs>
लांबून घे, लांबून घे.